नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अप्पू ही नाटकाला जाण्यासाठी ही तयार झालेली असते आणि सुमी अप्पूला म्हणत असते, तुझी पर्स आणू का? अप्पू ही इकडे नेत्राचा फोन ट्राय करत असते, पण नेत्राशी तिचा काहीही कॉन्टॅक्ट होत नाही. अप्पू आता सुमीला म्हणत असते, जोपर्यंत नेत्राताई घरी येणार नाही तोपर्यंत मी जाणार नाही, कारण तिने बाळाची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर दिलेली आहे ना, असं सुमीला सांगत असते. तेवढ्यातच अमेय घरी येतो आणि अमेय म्हणत असतो, एवढी कसली ग्रहण चर्चा चालू आहे? सुमी आता अमेयकडे येते आणि अमेयला झालेला सगळा प्रकार सांगत असते. त्यावर अमेय अप्पूला म्हणत असतो, मी आता घरी आलो आहे ना, मग मी बाळाची व्यवस्थित काळजी घेतो, तू जा आता. तुम्ही तुमचा प्लॅन कॅन्सल करू नका, शशांक आता वेळेवर पोहोचणार आहे ना, असं अप्पूला समजावत असते. पण अप्पू नको अमेय दादा असं म्हणून त्याला शांत करते आणि ती अमेयला म्हणत असते की मी शशांकला फोन ट्राय करते आणि शशांकला सगळं सांगते. तेवढ्यातच शशांक हा घरी येतो आणि शशांक हा अप्पूला म्हणत असतो, मी आलो आहे आणि फ्रेश होऊन लगेचच येतो, मग आपण जाऊयात असं सांगत असतो. अप्पू शशांकला सांगत असते की आजचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. त्यावर शशांक आश्चर्याने म्हणत असतो, का, काय झालं आहे? सुमी त्यावर आता शशांकला सांगत असते की नेत्रा ही अप्पूकडे बाळ सांभाळायला ठेवून गेलेली आहे आणि आम्ही अप्पूला किती समजवत आहे की आम्ही बाळ सांभाळतो, तरीही अप्पू ऐकतच नाहीये. मला तर असं वाटत आहे की नेत्राने हे सगळं मुद्दामच केलेलं आहे. त्यावर अमेय म्हणत असतो की पण तेही मुद्दाम का करेल? अमेय त्यावर म्हणत असतो, आपण नेत्राला केअरटेकर म्हणून कामावर ठेवलेली नाही, तर ती स्वतःहून इथे राहतीये, तिचे आपल्यावरती उपकार आहेत आणि तिचंही पर्सनल आयुष्य आहेच ना, असं अमेय हा सुमीला सांगत असतो. अप्पू त्यावर सुमीला म्हणत असते, आपण इथे टाइम एक्सप्लेन करण्यापेक्षा आपण बाळापाशी जाऊया. शशांकचं सुद्धा तेच म्हणणं असतं. त्यावर शशांक म्हणत असतो, सुमी तूच नाटकाला जा, कारण निखिल दादा घरी नसतो, त्यामुळे तुला सुद्धा खूप बोर होतं. प्राचीला सुद्धा अभ्यास करून खूप कंटाळा येतो ना, त्यामुळे तू आणि सुमी दोघे मिळून आता नाटकाला जा असं सांगत असतो. सुमी खूप आरेवेडे घेत असते, पण शशांक आणि अप्पू तिला खूप विनंती करत असतात. शशांक हा त्याचं तिकीट सुमीकडे देतो, तर अप्पू माझं तिकीट ड्रायव्हरमध्ये आहे असं सांगत असते. अपूर्वा आणि शशांक हा फ्रेश होण्यासाठी तिथून निघून जातात, तर नेत्रा इकडे शशांकची वाट पाहत ही बाहेर उभी राहिलेली असते. नेत्रा म्हणत असते, मी तिकीट पळवलं आहे त्या मूर्ख अपूर्वाला कळायला नको आणि त्या शशांकनी तर अपूर्वाला कॉन्टॅक्ट केला तर, असा ती विचार करत असते. तितक्यातच तिला आता अप्पूचा फोन येतो. ही वैतागत तो फोन रिसीव्ह करते. अप्पू त्यावर म्हणत असते, नेत्राताई कुठे आहेस? त्यावर नेत्रा म्हणत असते, हो एक दोन घरच फक्त बाकी आहेत, मी लवकरच येईल असं सांगू लागते. त्यावर अप्पू म्हणत असते, नाही तू उशिरा आलीस तरी चालेल.
त्यावर नेत्रा मनाशीच म्हणत असते, मला वाटलं ही म्हणेल की लवकर ये, पण ही तर काही भलतंच बोलत आहे. त्यावर अप्पू म्हणत असते की तू उशीर आलीस तरी चालेल, कारण खडूस हा घरी आलेला आहे, मी आणि खडूस बाळाची काळजी घेऊ. त्यावेळेला नेत्रा ही धक्क्यानेच म्हणत असते, हा असा कसं काय घरी गेला? त्यानंतर अप्पू ही म्हणत असते, तू तुझी सगळी कामं करून ये आणि फोन कट करते. नेत्रा इकडे मनोमन विचार करत असते की मी तिकीट पळवलेलं आहे हे शशांकला कळालं तरी नसेल ना, आणि खूप घाबरलेली असते. तर इकडे आता सुमी आणि प्राचू हे अप्पूचं तिकीट शोधण्यासाठी पूर्ण रूम ही ढूंढून काढलेली असते, पण त्यांना ते तिकीट मिळत नाही. त्यावर शशांक म्हणत असतो, सुमी तू हे तिकीट अप्पूनेच कुठे ठेवलं आहे ते तिला विचारून ये. त्यावर प्राची वैतागतच म्हणत असते, राहू देत दादा, तिने तिकीट नीट ठेवलं असेल तर मिळेल ना तिकीट, आता ते आपल्याला कधी मिळणार आणि प्रयोगाची सुरुवात सुद्धा झालेली आहे, असं ती शशांकला म्हणत असते. सुमी त्यावर प्राचीला समजवत म्हणत असते, अगं इथेच असेल कुठेतरी ठेवलेलं. त्यावर प्राची म्हणत असते, राहू देत दादा, असं काही सुद्धा नसेल, अप्पू ही फक्त माझ्यावर प्रेम असल्याचं दाखवत असते, पण ॲक्च्युलीमध्ये ती सगळं उलटच करत असते आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यातच शशांक हा प्राचीला प्रेमाने थांबवतो आणि म्हणत असतो, अप्पूने चूक केली आहे ना, पण त्याची भरपाई मी करणार, तुम्हा दोघींना आज आईस्क्रीम असं सांगत असतो. त्यावर प्राची वैतागत म्हणत असते की ते आईस्क्रीम सुद्धा अप्पूलाच दे आणि तिथून निघून जाते. सुमी त्यावर शशांकला म्हणत असते, असू देत मी तिला समजवते, असं म्हणून ती आता प्राचीच्या मागोमाग जाते. तर इकडे शशांक हा विचार करत असतो, नक्की आमच्या रूममधून वस्तू कशा काय गायब होऊ लागल्या आहेत, नक्की त्यांना पाय फुटू लागले आहेत का, असं विचार करत असतो. तेवढ्यातच नेत्राही घरी आलेली असते आणि नेत्राही खूप चिडलेली असते. ती पर्समधून ते तिकीट काढते आणि त्या मूर्खापुरामुळे हे सगळं झालेलं आहे असं म्हणू लागते. माझी आजची दिवसभराची मेहनत आणि सगळा दिवस वाया गेला असं म्हणून त्या तिकिटाचा बोळा करते आणि ती तिथेच फेकून देते. तेवढ्यातच वाटेत तिला अमेय भेटतो आणि अमेय नेत्राची चौकशी करू लागतो, पण नेत्रा त्याच्याशी न काही बोलता ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता अप्पू ही शशांक जवळ येते आणि शशांकला म्हणत असते, तिकीट तर भेटलं नाही पण नेत्राताई ही घरी आलेली आहे असं सांगू लागते. त्यावर शशांक म्हणत असतो, ठीक आहे मग आपण आता जाऊयात. त्यावर अप्पू म्हणत असते, अरे नाटक तर सुरू पण झालं असेल, आपल्याला काही नाटक वगैरे काही मिळणार नाही. त्यावर शशांक म्हणत असतो, तू एवढी छान तयार झालेली आहेस, आपण दुसरं कुठेतरी जाऊयात, तू म्हणतच असते ना मी तुला कुठे घेऊन जात नाही म्हणून, असं म्हणत असतो. त्यावर अप्पू म्हणत असते की दुसरं कुठे नको, आपण मानसी वहिनींकडे जाऊया. शशांक त्यावर अप्पूला म्हणत असतो, तू अगदी माझ्या मनातलं बोललीस. अप्पू आता म्हणत असते, मी वरुणला नेत्राताईकडे देऊन येते आणि शशांक म्हणत असतो, मी माईला सांगून येतो. आता इथे शशांक हा खाली येतो आणि तो अमेयला म्हणत असतो, आम्ही मानसी वहिनीकडे चाललेलो आहे. अमेय दादा आता इथे खूप उदास होतो. तेवढ्या शशांक म्हणत असतो की तू काळजी करू नकोस, मानसी वहिनी लवकरच बरी होणार आहे आणि तो त्याला धीर देत असतो. अमेय आता म्हणत असतो, मी जेव्हा जेव्हा तिला पाहतो ना त्यावेळेला अधिक अधिक माझ्या मनातील गिल्ट तिच्याबद्दलची वाढतच जाते. त्यावर शशांक म्हणत असतो की तू काळजी करू नकोस, सगळं काही धीराने घे. आणि अपू अशी म्हणत होती की आपण मानसी वहिनीला वारंवार असं भेटायला गेलो ना तर तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल. तेवढ्यातच अपू ही खाली येते. शशांकला आता ते नेत्राने फेकलेलं तिकीट दिसतं आणि अपूर्वाला पाहून शशांक ते तिकीट पाहतो आणि तसंच खिशामध्ये घालतो. अपू आता म्हणत असते की तू काय लपवत आहे शशांक? त्यावर शशांक म्हणत असतो की येथे कोणीतरी कचरा टाकलेला आहे, तोच मी आता खिशामध्ये ठेवलेला आहे, असं म्हणून ते तिथून निघून जातात. तर इकडे आता सुमी ही कुकीला घडलेला सर्व प्रकार सांगत असते. त्यावर कुकी म्हणत असतो की जे घडायला नको होतं तेच आता घडलेलं आहे. नेत्रानेच हा प्लॅन उधळून लावलेला आहे आणि नेत्राने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे असं ठामपणे सुमीला सांगत असतो. आता सुमी म्हणत असते, ही नेत्रा अप्पूला सारखं बाळाचं नाव पुढे करून ती तिला इमोशनल करत आहे. त्यावर कुकी म्हणत असतो, नेत्रा तुला काय वाटलं मी मूर्ख आहोत, पण तुला आता तुझी जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. त्यावर सुमी सांगू लागते की अप्पू आणि शशांक दोघे जण बाहेर गेलेले आहेत. हे ऐकून आता कुकीला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे आता अप्पू आणि शशांक मानसीजवळ पोचलेले असतात, पण मानसीच्या तब्येतीमध्ये काही सुद्धा सुधारणा नसते. आता अप्पू ही रडवेल्या आवाजात मानसीला म्हणत असते की मानसी वहिनी तू अशी किती दिवस झोपून राहणार आहेस, बाळ तुझी आठवण काढत आहे. जोरजोराने ती आता मानसी वहिनीशी बोलू लागते. त्यावर शशांक तिला समजवत म्हणत असतो, तू जे काही बोलत आहेस ना ते मानसीपर्यंत पोचतंय का? त्यावर अपू हो म्हणते आणि म्हणत असते की मी जे काही बोलत आहे ते मानसी वहिनी सगळं ऐकत आहे. आणि ती मानसीचा हात हातामध्ये घेते. बाळाची काळजी काय आम्ही एकट्यानेच घ्यायची का, तू पण उठ बरं, असं म्हणून तिला आता उठवू लागते. त्यावर शशांक म्हणत असतो, जर आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोचत असेल ना तर आम्ही खरंच तुमच्याकडे साथ घालतो, बाळासाठी तरी तुम्ही उठा. त्यावर अप्पूही सांगू लागते की आम्ही बाळाचा बारसं केलेला आहे आणि वरून नाव ठेवलेलं आहे वरुण. वरुण ज्यावेळेला पोटामध्ये होता ना त्यावेळेला तू मला पोटावरती हात ठेवून बाळाशी गप्पा मारायला सांगायची, आता आमची छान ओळख सुद्धा झालेली आहे. तू खडूसला त्याच्यासाठी अंगाई गायला लावली होतीस ना, खडूस आत्ता पण तीच अंगाई गातो आणि ज्यावेळेला तो अंगाई गातो त्यावेळेला बाळ पटकन झोपून जातं. अप्पू म्हणत असते की तुला त्या गोड बाळाची आठवण येत नाही का? तेवढ्यातच तिथे नर्स येते आणि नर्स म्हणत असते डॉक्टरांची येण्याची वेळ झालेली आहे. शशांक आता अप्पूला चल निघूया असं म्हणून सांगत असतो. त्यावर अप्पू म्हणत असते नाही, वरुण बाळाने मानसी वहिनीसाठी एक मेसेज दिलेला आहे, तो तिला ऐकवला नाही तर आपण कसं जायचं? त्यावर शशांक म्हणत असतो, तू काय बोलतीयस? त्यावर अपूर्वा म्हणत असते ते छोटंसं बाळ आहे आणि ते हसून किंवा रडून ती त्याची रिॲक्शन देत असतं.
त्यावर अपूर्वा म्हणत असते, त्या दिवशी तो झोपत नव्हता ना, त्यावेळेला मी मानसी वहिनीची साडी त्याच्या अंगावर घातली होती आणि तो खूप काही बोलत होता. आता अपूर्वा ही वरुणच्या रडण्याचा आवाज ही मानसीला ऐकवत असते. शशांक हा तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, तरीही अपूर्वा ऐकत नाही आणि बाळाच्या रडण्याचा आवाज ती मानसीला ऐकवतच असते. तितक्यातच मानसीच्या डोळ्यातून पाणी येतं आणि अप्पू ही शशांकला दाखवते. त्यावर शशांक म्हणत असतो, तू हे अश्रू पुसू नकोस, थांब मी डॉक्टरांना बोलवतो. अप्पू आणि शशांकला खूपच आनंद झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांक आणि अपूर्वा हे घरी आलेले असतात आणि ते सगळ्यांना सांगत असतात की आपली मानसी वहिनी आता बरी होत चाललेली आहे आणि ती आता रिस्पॉन्स देत आहे. तर आता इकडे नेत्रा सुद्धा असते आणि ती तिच्या हातातली वाटी घेते आणि रागाने खाली फेकून देते. सगळेजण धक्क्याने तिच्याकडे बघू लागतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.